Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वडकी येथील smart wonder high school and junior college, Wadki येथे राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. या शाळेच्या अध्यक्षा प्राध्यापक कुमारी मंजुषा सागर होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी वंशिका बेलेकर हिने केले. या जयंतीनिमित्ताने स्वरा महाजन, भारती शेडमाके, विरण्या फुटाणे, दिशांत फाले, सृष्टी गोपने, वैभव घोडाम, आर्या सायंकार, यशदा शेटे, स्वरा केराम, नीरज राऊत या विद्यार्थ्यांनी प्रकाश टाकला. शाळेतील शिक्षकांनी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील अनेक प्रेरणादायक विचार यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमाला शाळेतील शिक्षकवृंद मोहम्मद शेख, शेखर मालखेडे, प्रेमकुमार इंगोले, विजय फुलकर, नितीन गवळी, वैभव करडे, अक्षय वानखेडे, शन्नो शेख, नीता फुटाणे, ज्योती गजबे, कल्पना दाते, रुबी शेख, स्मिता झोटिंग, अश्विनी तुराळे शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षा कुमारी मंजुषा सागर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले व कार्यक्रमाची सांगता झाली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.